मित्रांनो, आपण जे हे झाड बघतोय ते झाड आहे एरंडाचं. त्या एरंडाच्या झाडाचा असा उपयोग आहे की कुठं जखम झाली किंवा काय लागलं किंवा वैरण काढताना कुठं काय असं जर कापलं वगैरे खुरप्यानं वगैरे, तर पहिली माणसं काय करायची की त्या जखमेवर ह्याचा चीक काढून हातावर चीक घ्यायची आणि तो खलून, म्हणजे असा खलून म्हणजे पेस्ट बनवायची किंवा त्याची अशी गोळी करायची. ते पेस्ट घ्यायची आणि त्या जखमेवरती लावायची. थोडक्यात काय तर प्रथम उपचार, गावाकडचा प्रथम उपचार की अचानक काय लागलं वगैरे तर एरंडाची पहिली संख्या जास्त असायची. मग काय एरंडाचा चीक काढायचा, खलायचा आणि लावायचा, लगेच झाला उपाय. लहानपणी आम्ही जरी कुठं काय पडलो, कुठं लागलं, कापलं तरी आईचा आमचा पहिला उपाय म्हणजे हाच असायचा की एरंडाचा चीक काढायचा, तो खालायचा आणि त्याची पेस्ट जखमेवरती लावायची. त्याने बरंच फरक पडायचा. या झाडांचं पण आता प्रमाण कमी झालंय, त्यामुळं जरी तुम्ही हे कुठं उपाय करायला गेलाच तर एखाद्या जुन्या माणसाला विचारूनच हा उपाय करा.
थोडं
हे बघा, अशी पेस्ट तयार होते याची. अशी पेस्ट झाली की ती परत जखमेवर लावायची. दिसतंय ना? हे देशी उपाय आहे गावाकडचा, एकदम भारी, एकदम चिकट होतंय असं. भाच्याचं शेत आहे. इकडे बाळा, इकडे. इथं बरीचशी झाडं आहेत एरंडाची. ते आता जास्त करून कोण याचा उपयोग करत नाही, पण पूर्वीच्या काळात जास्त उपयोग केला जायचा. जखम झाली कुठं काय किरकोळ लागलं वगैरे तर याचा चीक घालायचे ते बरेच लोक. हे आता आम्ही आलोय आमच्या भाच्याचं रान आहे इथं झेंडूचं. ते चालल्या त्याची मशागत करायची. हे बघा, हे इथपर्यंत आहे बघा. हे त्याचं चाललंय काम. आपण आता हे आता जरासा मोठा झालाय झेंडू. आता फुलं आल्यानंतर परत आणि एकदा दाखवीन तुम्हाला व्हिडिओ करून कसं दिसतंय रान ते फुलाचं. हे बघा आमचं पिल्लू कसं खेळते. हाय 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 कर की, हाय कर की बाळा. ए संतोष काटवटे आणि सचिन काटवटे बंधू दोघे जण शेळ्या घेऊन येतात घरी. हे रोज चालू असते, सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं. बुवा आला काय?
हो.
झेंडू काय आता कधी लावला, किती दिवस झाला ताई?
त्याला झालं की 1.5 महिना.
1.5 महिना झाला. आणि आता फुलं कधी येतील तरी?
15 दिवसात. म्हणजे अशी कळी निघायला लागले.
अजून 15 दिवस. होय, म्हणजे लावल्यानंतर किती दिवसात चालू होते फुलं?
1.5 महिने जाते, 1.5 1.75 महिने.
1.75 महिने जाते. बर बर. आता हा हा हा
व्हरायटी व्हरायटी राहते. कुठली 2.5 महिने खाते, कुठली 2 महिने, कुठली अडीच, 1.5 महिने.
हा हा. हे बघच केलंय का सगळं?
हो, ठीक आहे.
बर बर. आता आपण परत फुलं आल्यावर एकदा व्हिडिओ करू.
<laughs> चालतंय की.
<laughs>
आलं ना.
हा.
हो नाही, काय मग? काय
हा? दाजी काय म्हणते दाजी?
काय ओळख देणार?
काय दिवसाने या पोरांना मातीची खेळाय सुद्धा मिळणार नाही. शहरात तर नाहीच नाही, पण ते गावाकडं असेल तरच असं मातीत वगैरे पोरांना खेळायला भेटते. नशीब आहे की आम्हाला अजून शेत वगैरे बघायला भेटतेत, पोरांना असं खेळायला तरी भेटते. हे बघा कसा दंगा चाललाय. बाळा आता घरी नको म्हणते. बाळा जाऊया घरी, चला की जाऊया. आपले व्हिडिओ आवडत असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा आता शेत सगळं नांगरून टाकलंय. आता इथं उन्हाळ्यात मोकळंच राहील. जून मध्ये काहीतरी होईल चालू पिकाचे पेरणी वगैरे.